श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, Desk Marathi या भक्तिमय चॅनलमध्ये आज आपण पाहणार आहोत, आपण देवपूजा करत असताना अगरबत्ती, उदबत्ती, धूप, वात या गोष्टी आपण तिथे लावत असतो. तर त्याचेही काही शास्त्रोक्त पद्धतीने नियम आहेत, परंतु आपल्याला कदाचित ते माहिती नसतात. तर हेच नियम जाणून घेण्यासाठी आपण आज Desk Marathi या चॅनलच्या माध्यमातून काही नियम आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत. तत्पूर्वी आपल्या Desk Marathi या भक्तिमय चॅनल जर आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. कारण आपण हिंदू धर्मातील सर्व सणवार, तीर्थक्षेत्रे तसेच पूजा विधी आणि त्याचं महत्त्व, कथा याविषयीची माहिती आपल्या प्रेक्षकांपर्यंत नेहमीच पोहोचवत असतो. म्हणून आपल्या या Desk Marathi भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर पाहूया अगरबत्ती म्हणजेच उदबत्ती लावण्याचे नियम. त्यातील पहिला नियम म्हणजे आपण आपण संशोकता असते की आपण किती पूजेमध्ये किती अगरबत्ती लावावे, किती उदबत्ती लावाव्या, याचा काहीतरी शास्त्रोक्त पद्धतीने नियम असेलच ना, तर त्याचा आपण कधी विचार केला आहे का? तर आज आपण पाहणार आहोत. तर आपण पूजा करत असताना आपल्या हिंदू धर्मातील श्रद्धास्थान असणाऱ्या सर्व देवदेवतांची पूजा आपण नेहमीच करतो, परंतु त्या देवतेची पूजा करत असताना, त्या देवाची पूजा करत असताना आपण किती अगरबत्त्या लावाव्या, प्रत्येकाच्या मनात हा नक्कीच विचार येत असेल का आपण एक लावावी, दोन लावावी, तीन लावावी, चार लावावी, किती अगरबत्त्या लावाव्या, असा काहीतरी नियम नक्कीच असेल. तर याचा विचार नक्कीच करायला हवा. म्हणून आज आपण सांगणार आहोत की अगरबत्ती ही एक साधी गोष्ट जी आहे ती पूजेमध्ये खूप महत्त्वाची असते. तर किती अगरबत्त्या देवापुढे लावाव्या, तर त्यासाठी आज आपण सांगणार आहोत. जेव्हा तुम्ही पूजा करत असता तेव्हा सहसा विषम संख्येची जी आहे ती पूजेमध्ये उपयोग करावा. म्हणजेच तुम्ही तीन अगरबत्ती लावू शकता, पाच अगरबत्ती लावू शकता किंवा सात किंवा नऊ, यापैकी कोणताही आकडा तुम्हाला जर सुटेबल असेल तो आकडा तुम्ही पूजेमध्ये अगरबत्ती लावताना उपाय करावा. तर नक्कीच तुम्हाला त्यातून त्याचा फायदा होईल आणि विषम संख्या ही त्यासाठी वापरावी. तर नक्कीच तुमचा हा एक नियम क्लिअर झाला असेल की देवापुढे किती अगरबत्ती लावावी. तदनंतर कोणत्या प्रकारची अगरबत्ती लावावी हा एक प्रश्न प्रत्येक भाविक भक्ताच्या मनात असतो. तर असा कोणताही नियम नाही, परंतु आपल्याला जे देवाला जे आवडते ते सुगंधी वास घरात दरवळत राहावा, त्यासाठी कोणत्या चांगला जो सुवास येत असेल अशी अगरबत्ती आपण निवडावी आणि ती देवासमोर लावावी. तसेच धूप, त्यानंतर वाती या गोष्टीसुद्धा विचारात घ्याव्या. तर आजचा हा अगदी छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्कीच कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.